तर या ठिकाणी आपले बावीस लाडू बनले गेलेत. कमी वेळेत, कमी साहित्य आणि कमी मेहनतीमध्ये होणारे लाडू. coconut laddu, नारळाचे लाडू बनवण्यासाठी पहा या ठिकाणी आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाचाच चुरा, तर तीन वाट्या घेतला आहे मी, या वाटीने तीन वाट्या घेतला आहे. त्यातूनच थोडासा काढून ठेवला आहे वरून लाडूला लावण्यासाठी. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली. तर हे पाऊच येतात ना, तर हे दोन पाऊच मी या ठिकाणी घेतलेत. एक ते दीड वाटी दूध, दोन चमचे तूप आणि एक वाटी साखर लागेल. तर चला सुरू करू. दोन चमचे तूप घेतलं. तूप थोडं गरम झालं की यामध्ये नारळाचा चुरा घालून घेऊ. गॅस एकदम कमी ठेवला आहे, मंद आचेवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे, थोडा भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात गॅस वाढवायचा नाही आहे. तर असं याने खोबरं चांगलं, नारळाचा चुरा आहे तो चांगला भाजला जातो, त्यामुळे एक यामध्ये नारळाचा जो वास असतो तो निघून जातो. तर तर जवळजवळ पाच मिनटं आपला नारळाचा चुरा परतवून झाला आहे. तर यावेळी आता मी यामध्ये दूध घालते. एक वाटी एक वाटी दूध घेतले, ते घालून घेते. तर एक ते दीड वाटी घातलं मी यामध्ये दूध. तर मंद आचेवरच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मोकळं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बा दूध घातल्यानंतर असं होतं, हे चांगलं मोकळं करून घ्यायचं. ह्यामध्ये दूध दूध चांगलं जिर जिरलं जाईल तोवर आपण हे परतून घेऊ. या ठिकाणी दूध आपलं चांगलं जिरलं गेलं आहे. आपण तर त्यामध्येच आपण एक वाटी या वाटीनेच साखर घातली, मिक्स करून घेऊ.
साखर विरघळेल तसं पातळ होत जाईल, पण आपल्याला हलवत राहायचं आहे, थोड्या वेळाने घट्ट होईल. तर साखर पूर्ण विरघळून घ्यायची म्हणजे लाडू कचकच होणार नाहीत. याऐवजी एक वाटी पिठी साखर मिक्सरला लावून घेतली, ती वापरली तरी चालेल.
तीन वाटी खोबऱ्याचा चुरा, त्याला दीड वाटी दूध, एक वाटी साखर. चवीला खूपच भारी बनतात हे लाडू. फ्रीजमध्ये पंधरा दिवस टिकतात.
साखर पूर्णपणे विरघळून चांगली मिळून आली.
तर या ठिकाणी आता या स्टेजला मी मिल्क पावडर घालते. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली, यामध्ये आता मिक्स करून घेऊ. मिल्क पावडरमुळे चव येते खूप जास्त, चविष्ट होतात लाडू मिल्क पावडरमुळे. अजून त्याला लाडू वळायला पण आपलं त्याला मदत होते मदत होते. असं पाहू शकता किती घट्ट झालेलं आहे. असे लाडू आपल्याला मस्त वळता येतील असं. तर पहा या ठिकाणी आपलं मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. यामध्ये आवडत असेल तर वेलची पावडर, जायफळ घातलं तरी चालेल, पण या ठिकाणी मी नाही वापरले.
तयार मिश्रण मी थोडं गार करून घेतलं आणि लाडू वळायला घेतले. तर गोल गरगरीत असे पटकन बनले जात आहेत आपले लाडू, पाहू शकता या ठिकाणी.
पहा अगदी कसे सहज सहज लाडू वळले जातात.
तर हे थोडं काढून ठेवलं होतं मी नारळाचा चुरा. तर यामध्ये असं करून लाडू तयार आहे. बाकीचे पण असेच बनवून घेऊ. पटपट होतात पण. तर पहा या ठिकाणी आपले लाडू वळून तयार आहेत. तर जवळजवळ बावीस लाडू बनले गेलेत. तीन वाट्या नारळाचा चुरा होता, एक वाटी साखर, दीड वाटी दूध, अर्धी वाटी मिल्क पावडर होती. तर या पद्धतीने पहा मस्त आपले असे लाडू बनले गेलेत. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर या ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी काल लाडू बनवले तर आज दाखवते. तर पहा किती मस्त असे लाडू आपले बनले गेलेत. अगदी मऊसूत, खूप जास्त खूप जास्त कडक नाही, खूप जास्त मऊ नाही, असे मस्त बनले गेलेत. साखर वगैरे अगदी बरोबर लागले गेले या पद्धतीने.